नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांचा छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयात लॉंग मार्च प्रणेते तथा माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या नेतृत्वाखाली पीपल्स रिपब्लिकन पार्टी मराठवाडा प्रदेशच्या वतीने पुष्पगुच्छ व शाल पांघरून सत्कार करण्यात आला. दरम्यान परभणी येथे शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचा जो पोलिसांच्या अमानुष मारहाणीमुळे न्यायालयीन कोठडीत संशयास्पद मृत्यू झाला आहे, त्यास जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये शासकीय मदत देण्यात यावी. त्याचप्रमाणे परभणी येथे हिंसक आंदोलनाच्या नावाखाली निष्पाप नागरिकांना कोबिंग ऑपरेशन करून मारहाण करण्यात आली, महिलांचा विनयभंग करण्यात आला, याला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी ही एका निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मराठवाडा सरचिटणीस अनिल तुरुकमारे, मराठवाडा उपाध्यक्ष दशरथ अडसूळ, मराठवाडा संघटक रामदास लोखंडे, एकनाथ दिलवाले आदी सहकार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.